माझं नाव मनोज गुणाजी महाडिक आणि इथे मी आता हे लेडीज कटलरीचं विकतो आहे, कारण त्या कटलरीमध्ये आज मला एक जवळजवळ एक 30 एक वर्ष झाली, 25 एक वर्ष, 25-30 वर्ष तेव्हापासून मी हा धंदा चालू केलेला आहे. आम्हाला आता योजनेतून आम्हाला 10,000 20,000चं असं जे लोन दिलं सरकारने, त्या सरकारने जे लोन दिलं त्याच्यातून आम्हाला बऱ्यापैकी फायदा झाला. म्हणजे आम्हाला एक हे मटेरियल आम्हाला भरायला एक आम्हाला हे मिळालं, सुविधा मिळाली की बाबा मटेरियल भरण्यासाठी. त्याचा आम्ही माल वगैरे सर्व भरला आणि त्या मालाच्या नंतर आम्हाला जो काय नफा मिळाला थोडा तो आमच्या घरासाठी पण वापरण्यात आला आम्हाला, आमच्या घराच्यासाठी. आणि तो आम्ही त्याच्यानंतर जे आहे ते लोन आम्ही पेड केले पण आहे त्याला आपल्या सरकारनं जे लोन दिलेलं ते, आणि त्याच्यामुळे आम्हाला हा मटेरियल वगैरे भरायला आम्हाला सोपं झालं. मी modi सरकारनं तर धन्यवाद नक्कीच करीन, कारण त्यांनी आमच्यासारख्या लहान लहान व्यापारी लोकांना, म्हणजे एक धंद्याच्या लहान लहान व्यापारी लोकांना त्यांनी जी सवलत दिली आणि एक लोन आम्हाला जे उपलब्ध करून दिलं त्याबद्दल मी त्यांचं खूप धन्यवाद करेन.